नमस्कार, आज आपण पाहणार आहोत UAN active कसा करायचा, how to activate UAN number. UAN active करण्याआधी आपल्याला खालील गोष्टी पूर्ण करणं गरजेचे आहे, म्हणजे आपल्याकडे काही गोष्टी रेडी असणं गरजेचं आहे. पहिले आपल्याकडे UAN number असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. त्याचनंतर आपली आधार कार्डवरील माहिती आणि PF खात्याला जी माहिती आपण दिलेली असेल ती माहिती सारखी असावी. तर गुगलवरती आपण सर्च मारा EPFO login. EPFO login केल्याच्यानंतर आपल्याला हा इंटरफेस ओपन होईल. या इंटरफेसमध्ये इथे हे जे लिहिलेलं आहे UAN, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हा इंटरफेस ओपन होईल. हा इंटरफेस ओपन केल्याच्यानंतर इकडे आपल्याला ॲक्टिवेट UAN इथे बघा ऑप्शन इम्पॉर्टंट लिंक्समध्ये ॲक्टिवेट UAN याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ही लिंक साईट ओपन होईल. इथे आपल्याला आपल्याकडे जो UAN number असेल तो UAN number टाकायचा आहे. त्यानंतर आपला आधार नंबर कार्ड इथे टाकायचा आहे, आधार कार्ड नंबर. त्यानंतर इकडे आपलं नाव, आधार कार्डावरती ज्याप्रमाणे नाव असेल तेच नाव इथे टाकायचे आहे आणि आपली जन्मतारीख आणि आपला आधार कार्डला जो नंबर लिंक असेल तो इथे टाका. इथे हा जो कॅप्चा कोड आहे तो इथे टाका. इथे टिक बॉक्सवरती क्लिक करा आणि गेट ऑथेंटिकेशन पिनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. An OTP has been sent to your Aadhaar link mobile number. म्हणजे तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक OTP गेला असेल. ओके, तो OTP तुम्ही इथे फिल करा आणि validate OTP and activate UAN, म्हणजे तुम्ही OTP टाकून तुमचं UAN activate करा. तर तुम्हाला हा मेसेज दिसेल, your UAN has been activated successfully and the default password has been sent to your register mobile number. Kindly change your default password using the change password functionality upon successfully login. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचा UAN activate झालेला आहे आणि तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती तो पासवर्ड पाठवलेला आहे, पण हा पासवर्ड जो आहे हा टेम्पररी पासवर्ड असतो, त्यामुळे तुम्हाला हा पासवर्ड चेंज करणं गरजेचं आहे. तर पुन्हा आपण लॉग इन गुगलवरती EPFO search मारून पुन्हा आपण लॉग इन पेजवरती जायचं. लॉग इन पेजवरती गेल्यानंतर आपल्याला इथे आपला UAN number टाकायचा आहे आणि पासवर्डमध्ये तुमच्या मोबाईलवरती जो पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड थोडा वेगळ्या पद्धतीचा असेल, तो पासवर्ड इथे फिल करा. तुमचा कॅप्चा कोड इकडे तुमचा कॅप्चा कोड टाका आणि साइन इनवरती क्लिक करा. साइन इनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल, log in second factor authentication.
तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावरती एक OTP गेला असेल, त्या मेसेजमध्ये तुम्हाला हा OTP IDसुद्धा दिसेल आणि 6 अंकाचा OTP दिसेल. तो OTP इथे टाका आणि तुमचा कॅप्चा कोड टाका आणि सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल, चेंज पासवर्ड. तर चेंज पासवर्डमध्ये आपल्याला इकडे ओल्ड पासवर्ड म्हणजे तुमच्या मोबाईलवरती जो पासवर्ड आलेला असेल स्टार्टिंगला आपण जर UAN active करताना, तो इथे ओल्ड पासवर्ड इथे टाका. त्याच्यानंतर न्यू पासवर्ड टाकताना तुम्हाला जो पासवर्ड ठेवायचा आहे आणि जो तुमच्या लक्षात राहील हा पासवर्ड इथे टाकायचा आहे. पण हा पासवर्ड टाकताना तुम्हाला एक कॅपिटल लेटर आणि काही स्मॉल लेटर त्याच्यामध्ये आणि नंबर्स पण टाकायचे आहेत आणि एक सिम्बॉल असा इथे टाका आणि सेम न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड हे दोन पासवर्ड सेम ठेवा आणि टिक बॉक्सवरती क्लिक करा आणि गेट आधार OTPवरती क्लिक करा. गेट आधारवरती OTP click केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर पुन्हा एकदा एक पासवर्ड येईल, OTP येईल, तो OTP इथे फिल करा, कॅप्चा कोड टाका आणि सबमिटवरती क्लिक करा. सबमिटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला हा मेसेज येईल, password change successfully, click here to log in. Same message तुमच्या मोबाईलवरती देखील आलेला असेल की तुमचा पासवर्ड चेंज झालेला आहे म्हणून. ओके, धन्यवाद.